नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज आपल्याला शेवग्याचा नवीन पदार्थ बनवायचा आहे. तर मी शेवगा कट करून घेतला आणि स्वच्छ धुवूनही घेतलेला आहे. आपल्याला अगोदर शेवगा शिजवून घ्यायचा आहे, वाफेवर उकडून घ्यायचा आहे. मी ह्यात मोठं मीठ टाकते, बारीक मीठ चाळणीतनं खाली जाईल म्हणून. तर छान असं आपल्याला ही शेवग्याच्या शेंगा उकडून घ्यायच्या त्या. मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यावर शेंगा उकडायला ठेवते. ह्याच्यावर एक पॅक ताट टाकायचं आहे आपल्याला. तर एक 10 मिनटं शेंगा आपल्याला उकडून घ्यायच्या त्या. छान अशा शेवग्याच्या शेंगा मी शिजवून घेतलेल्या आहेत. त्या आपल्याला ह्याचा गर काढून घ्यायचा आहे. गरम आहे ते अजून थोड्याशा. तर ह्याचा छान असा सगळा गर काढून घ्यायचा आहे. तर छान असा गर काढून घेतलेला आहे. भरपूर शेंगा होत्या त्याच्यामुळे भरपूर असा गर निघलेला आहे. तर ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करते. त्यात पाणीही अजिबात काही वतायचं नाही. तर छोट्या भांड्यात मी हिरवी मिरची, लसूण आणि कढीपाला घेतलेला आहे, ही पण बारीक करून घेते. तर बघा, शेवग्याचा गर छान असा बारीक करून घेतलाय. इकडे हिरवी मिरची, लसूण आणि कढीपाला ही पण बारीक करून घेतलेला आहे. तर इथे मी पिठं घेतलेली आहे ती एक वाटी गव्हाचं पीठ आहे, एक वाटी ज्वारीचं आहे, अर्धी वाटी तांदूळ आहे आणि एक 2 चमचे बेसन घेतलेलं आहे. तर हे आपण जे गर घेतलेला आहे शेवग्याचा काढून ती सगळा ह्यात टाकून घ्यायचं आहे. तर मी सगळा गर काढून घेतलेला आहे शेवग्याचा. त्यातच आता हिरवी मिरची पण टाकून घेतली. हिरवी मिरची तिखट कमी आहे, त्याच्यामुळे मी एक अर्धा चमचा लाल चटणी पण वापरणार आहे. एक अर्धा चमचा हळद आहे, एक चमचाभर ओवा आहे, बारीक चिरलेले एक कांदा आणि कोथिंबीर आहे, ती पण आपल्याला ह्यात टाकून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकायचं. आता छान असं ही मिक्स करून घ्यायचं आहे. लागलं तर आपल्याला थोडंसं पाणी ओतायचं ह्यात. तर बघा, छान असा मी गोळा तिंबून घेतलाय. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळही नाही. आपण ह्याचं थालीपीठ करायला घेऊया. हे सुती कापड घ्यायचं खाली, अगोदर खाली थोडंसं पाणी टाकायचं. आपल्याला थालीपीठ किती लहान आणि किती मोठं करायचं त्याच्या अंदाजानं गोळा घ्यायचा आहे. लहान मोठा, जाड पातळ.
तर बघा, छान असं मी थालीपीठ थापटून घेतलेलं आहे. ह्याला एक अशी 2-4 इवेज पाडायची ती. छान असं शिजलं जातंय, वाफ ह्याच्यातून वर येते. आता ह्याला तेल लावून घेऊया, म्हणजे खाली चिटकणार नाही तव्याला. तव्यावर पण थोडंसं तेल टाकून घेऊया. तर आपल्याला ह्या पण साईडनं तेल लावायचं आहे. आता दोन्ही साईडनं छान असं भाजून घ्यायचं. 1-2 मिनटं ह्याला हलवायचं नाही, पलटी करायचं नाही, चांगलं भाजू द्यायचं आहे. तर 1-2 मिनिटांना आपल्याला ह्याला पलटी करून घ्यायचं आहे. या साईडनं पण थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तर बघा, दोन्ही साईडनं छान असं थालीपीठ भाजलेलं आहे, खरपूस असं कलरचं. ह्याला एका ताटामध्ये काढून घेते. तर आता सगळेच थालीपीठ मी अशा पद्धतीने बनवून घेते. तर बघा, अशा पद्धतीने मी सगळी थालीपीठ बनवून घेतली ती आणि एका वाटी भर पिठात एक 9 थालीपीठ छान अशी झाली ती. खरपूस भाजून पण घेतली ती आणि दह्यासोबत खायला शेवग्याचं थालीपीठ तयार आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.